वरुड तालुक्यातील एकदरा शेत-शिवारात गोहत्रे कुटुंबियांची वडिलोपार्जित शेती असून खरीप हंगामातील सोयाबीन पेरणीसाठी ट्रॅक्टर घेऊन सुरेश गोहत्रे गेले असता ट्रॅक्टरच्या समोर आरोपी उभे झाल्याने वादविवाद सुरू झाला. शेतीच्या वादातून सुरेश गोहत्रे वय वर्ष 60 आणि कैलास गोहत्रे या पिता-पुत्रावर रविवारी 26 जून रोजी सकाळी 12 वाजताच्या दरम्यान शेतात कुऱ्हाडीने आणि चाकूने प्राणघातक हल्ला करून गंभीररित्या जखमी केले होते. दोन्ही गंभीर जखमींना रुग्णवाहिकेचे चालक रमेश शिरभाते, डॉक्टर अवेद रेहमान आणि ललिता देशमुख यांनी वरुड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दोन्ही जखमींचे पाय तोडून टाकल्यामुळे पिता-पुत्रांना गंभीर इजा झाल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथे रवाना करण्यात आले. या प्रकरणात गंभीरपणे जखमींना वामन गोहत्रे वय वर्ष 60, गौरव गोहत्रे वय वर्ष 35, निखिल गोहत्रे वय वर्ष 32 तसेच एका महिलेचे नावे गंभीर जखमींनी सांगितले आहे. पुढील कारवाईची प्रक्रिया वरुड पोलीस करीत आहेत.
काही नाही, शेतात
हं.
गेलो ट्रॅक्टर घेऊन पेराले सोयाबीन. सोयाबीन ट्रॅक्टर आडवं झालं, बंद बंद केलं पेरणं.
हं.
मग रोडवर आणलं बुवा ट्रॅक्टरने, हे रोडून आले बुवा माराले.
हं.
त्यानं मारहाणच केली बुवा, कुऱ्हाडीनं चाकू आणले होते आणि चाकू हे काय म्हणते त्याला, गुप्ती बार हा घावच पाडले.
हं. हं. हं.
वावर होतं बा, पेराले नाही, पेरून नाही दिलं.
हां.
आम्ही मग ट्रॅक्टर इतकला बा.
हां.
मग ट्रॅक्टरवाला उभा तो गेला त्याचं सामान आणाले.
हं.
मग तो रस्ता केला, मग आम्ही गेलो वावरात बा. हे नेलं त्याने आम्हाला मारून दिले बा.
काय ना?
कुऱ्हाडीनं.
कुऱ्हाडीनं?
हो.
अच्छा. कोण कोण?
यो शिला गोत्री, वामन गोत्र्या, गौरव आणि निखिल गोत्र्या, चौघंजणं.
हं. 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 हं.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, वरुड.